हिंगोली जिल्ह्यांमध्ये जलजीवन मिशनच्या कामाची चौकशी करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांसमोर लहुजी शक्ती सेना कार्यकर्ते उपोषणास बसले. बोगस कामाची तात्काळ चौकशी व्हावी व अधिकारी कॉन्ट्रॅक्टदारावर कारवाई करण्यासाठी कार्यकर्ते उपोषणास बसले असून प्रत्येक गावामध्ये जलजीवनची बोगस कामे होत असल्यामुळे त्याची थोडी चौकशी व्हावी अशी मागणी कार्यकर्ते करत आहेत. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
हिंगोली जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशनच्या अंतर्गत ग्रामीण व तालुक्यामध्ये काम होत आहे, ते पूर्णपणे काम बोगस होत आहे. या कामाची
चौकशी.
लवकरात लवकर शासनाने चौकशी करून संबंधित अधिकारी व गुत्तेदार यांच्यावर कारवाई करावा, अन्यथा लहुजी शक्ती सेना तीव्र आंदोलन करेल याची नोंद घ्यावी.